मीटिंगमध्ये रस्त्यांच्या अडीअडचणीबाबत सविस्तरपणे चर्चा झाली आणि संबंधित गटविकास अधिकारी सौ प्रमिला वाळुंज मॅडम यांनी स्पष्टपणे भूमिका घेतली की शासकीय पातळीवर आदेशानुसार, शासनाच्या परिपत्रकानुसार आणि तहसीलदार साहेबांनी जे आदेश दिलेत, जे आदेश निर्गमित केलेत, त्या आदेशाला अधीन राहून मी जे अतिक्रमित रस्ते आहे ते तात्काळ खुले करण्यासाठी प्रयत्न करेन आणि ग्रामपंचायत असेल, ग्रामविकास अधिकारी असेल किंवा शासकीय पातळीवर जी नियुक्त झालेली टीम आहे यांच्या माध्यमातून आपणास पूर्णपणे सहकार्य उभी करेल. तरी आम्ही जी आमची व्यथा आहे ती आम्ही उपोषणाला बसलो. उपोषणाच्या माध्यमातून जी आम्ही आक्रमक भूमिका मांडली, आमचे रस्ते पूर्ण बंद आहेत, याबाबत आपण तातडीने दखल घ्यावी. कारण ज्यावेळेस तहसीलदार साहेबांनी आमच्या रस्त्यांसंदर्भात शासकीय पातळीवर जे शिष्टमंडळ नियुक्त केलं त्यामध्ये तहसीलदार आहेत, BDO आहेत, सर्कल आहेत, तलाठी आहे, ग्रामविकास अधिकारी आहे आणि सरपंच आहेत. परंतु ठेवले असल्यामुळे आम्हाला शेवटी BDO मॅडमकडे आमची व्यथा मांडावी लागली आणि उपोषण संपून आज 10 दिवस होत आले आहेत, परंतु त्या रस्त्यांवरती अद्याप कुठल्याही प्रकारे खुले करण्याकामी कारवाई होताना दिसून येत नाही. आमचा डोमकाडा वस्तीचा जो रस्ता आहे तो अंशतः खुला झाला, परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायतने पुन्हा लगतदार यांना संरक्षण भिंत बांधण्याचे काम चालू केले आणि ती बाब आम्ही ग्रामपंचायतनी जी बेकायदेशीर गैरकृत्य गोष्टी चालवलेल्या आहे त्या आम्ही BDO मॅडमच्या कानावर घातलेले आहे की जर आमचा रस्ताच खुला झाला नाही, तहसीलदारांनी आम्हाला आदेश दिलाय आणि त्या आदेशात स्पष्टपणे म्हटले की ग्रामस्थांची मागणी ही 25 फुटापर्यंत रस्त्याची आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या परिपत्रकात स्पष्ट म्हटलं आहे की पानंद बैलगाडी शेतशिवार रस्ते हे 16.5 फुटापासून 21 फुटापर्यंत देता येतात. मग आमचं हे मत आहे की आमच्या शेतशिवाराचे रस्ते, आमच्या सर्वांगीण वापरातील रस्ते, आमच्या आदिवासी बंधू भगिनींच्या भौगोलिक जीवनातील रस्ते हे जर आम्हाला 16 फूट मिळाले तर आमचा भविष्याचा सगळा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागेल. म्हणून आम्हाला तो रस्ता आमचा कमीत कमी 16 फूट मिळावा या भूमिकेत आम्ही ठाम आहोत आणि त्यासाठी आम्ही काही दिवसात जर आमचे प्रश्न सुटले नाही तर आम्ही त्याला आंदोलनाला एकदम उग्र स्वरूप देऊ. आणि माझे सगळे शेतकरी, आदिवासी, कातकरी बांधव, आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे की जर तुम्ही आमच्या रस्त्यांची निकालानंतर, शासकीय आदेशानंतर, महसूल मंत्री महोदयांच्या आदेशानंतर, वरिष्ठांच्या आदेशानंतर, आदरणीय आमचं दैवत या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय दिलीप वळसे पाटील साहेबांच्या शब्दालाही मान देत नसाल, त्यांच्या आदेशालाही दुजोरा देत असाल तर हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून आम्ही विनंती करतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की आमचे तात्काळ रस्ते, चारही रस्ते खुले करा.
शासकीय आदेश परिपत्रकानुसार खुले करा, हीच आज विनंती करण्यासाठी आम्ही बीडीओ मॅडमशी मीटिंग घेतलेली आहे आणि त्यांनी आश्वासित केले की तुमचे रस्ते मी एक 4 ते 5 दिवसामध्ये तात्काळ खुले करण्याचा प्रयत्न करते, तुम्ही तोपर्यंत मला सहकार्य करा. आणि आम्ही सर्व ग्रामस्थांनी त्यांना सहकार्याची भूमिका दाखवलेली आहे आणि त्यांना शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. म्हणून आज रोजी आम्ही त्यांच्याशी जी चर्चा केली ती आपणापर्यंत पोहोचवित आहे आणि एक आव्हान करत आहोत की जे ज्या ठिकाणी आज रस्ते अडवणूक झालेले आहेत, अतिक्रमित झालेले आहेत, सर्वांनी एकमेकांच्या सामोपचाराने ते खुले करावे. शेतकऱ्यांची, रहिवाशांची, वस्तीवरच्यांची कुणाची अडवणूक होता कामा नये असे एक आम्ही जाहीर आव्हान करतो. हीच आपणास कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नाही, आधी मला सगळी माहिती घ्या.
हो. आणि चौथा करून देवी
इथं कसं झालं, आदेश काय?
इथं आदेश आता
इथं आदेश आपल्या वादीसारखा झाला, अर्ज मान्य केला कर्जुदेवी रस्ता संदर्भात.
नाही नाही हा दशक्रिया घाटचा.
दसक्रिया घाटचा आदेश पेंडिंग ठेवलाय, प्रलंबित ठेवलाय त्यांनी.
स्थगिती दिली.
स्थगिती त्याच्या निकाली नाही काढला अजून तहसीलदार साहेबांनी. शिष्टमंडळ कलेक्टर साहेबांचा कुलकायदा ॲडिशनल कलेक्टर जाऊन आले, त्यांच्याशी चर्चा केली. ते गाव कमिटीचे अध्यक्ष वगैरे गेले होते, मी काही गेलो नव्हतो. मी
म्हणजे हा पेंडिंग ठेवलाय.
हो.
पण मला तुम्ही म्हणताय मग सर, मला सगळं चेक करू द्या.
हो, चेक करा.
खातेदार काय आहे वगैरे.
हो, निश्चित.
त्यांची संमती लागते कारण आपल्याला तहसीलदाराचा आदेशच लागतो.
हा. बरं.
ते सगळं माहिती घ्या.
आणि चौथा माझा प्रश्न, कर्जुदेवी रस्ता कोकरकरवाडी येथे, त्या ठिकाणी एक साबळे कुटुंबीय.
हे किती अंतर किती आहे?
हे अंतर 3.5 किलोमीटरचं अंतर.
नाही नाही, रस्ता आपला 3.5 आहे.
3.5.
आपल्याला त्यांची अडचण
त्यांची अडचण अर्धा किलोमीटरची.
त्यांची काय अडचण?
त्यांची अडचण अशी की तो पूर्वपार देवस्थानचा मालकीचा रस्ता आहे. त्यांनी हा, नाही, देवस्थानच्या मालकीचा, साबळेंनी खरेदी घेतलेलं क्षेत्र आहे ते, ते रस्त्यात अडवलेलं.
साबळेंचा का? किती? 500 मीटरचं.
तर ते किती असेल?
500 मीटर मध्ये त्यांची अडवणूक होती.
500 मीटर.
त्याचा आदेश आपल्याला आपल्यासारखा मिळाला.
निकाल आपल्यासारखा झालाय, तहसीलदार साहेबांनी दिलाय, स्पॉट व्हिजिट झाले, परंतु तो रस्ता आज काय करतात, ते दगडी गोटे टाकून बंद करतात.
साहेबांनी आदेश मान्य केलाय का?
नाही.
त्याचा निकाल आपल्यासारखा.
निकाल आपल्यासारखा झालाय, परंतु प्रतिवाद्यांनी तो अमान्य केलाय. त्याला ते चॅलेंज करू ना ते काय करू, त्याच्या पलीकडे आपल्याला तो रस्ता खुला केला पाहिजे. आज उत्सव आले, यात्रा उत्सव आले, धार्मिक कार्यक्रम आले आणि ते आराध्य दैवत आहे वाडीचं.
कोणते मंदिर म्हणलं तुम्ही?
स्वयंभू करुजुदेवी माता मंदिर. मुद्दा आहे मॅडम की अपंग कुटुंब आहे, त्यांच्याकडून ग्रामपंचायत पूर्णपणे पिळवणूक करते. तुम्हाला सर्टिफिकेट घालायचं काढायचं झालं अपंगाचं, 15,000 रुपये द्या म्हणते. घरकुल आता पहिला हप्ता काढायचा झाला तर तुमच्याकडून 12,000 रुपये मागितले जातात. एक
तुम्हाला पुरा तुम्ही अर्ज द्या मला.
पुरावा बाई कुठे त्या?
कोणी मागितले
एक सांगा तुमची परिस्थिती काय आहे?
याच्यावर दोन खांब आहे MSCB.
हा, याच्यावर काय केलंय आम्ही, ग्रामपंचायत त्यांना सपोर्ट करती प्रतिवादींना, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिले की ती ग्रामस्थांना सपोर्ट न करता प्रतिवादींना सपोर्ट करती, रस्ता खुला न करता त्यांना संरक्षण भिंत बांधून देती. पाया खोदला त्यांनी, लगेच लगेच पाया खोदला.
ते मी पाहते आता. हा एक विषय झाला.
हा, ती तुम्ही स्पॉट हा.
पुढचा विषय?
डोबी वस्ती रस्ता.
डोबी वस्ती ना?
हा, डोबी वस्ती रस्ता.
तिथं आपली पाणी पुरवठ्याची स्कीम आहे आणि काही गावचा अर्धा
हा किती अंतर किती आहे?
तो 2 किलोमीटरचा.
पाणी पुरवठ्याची विहीर आहे त्या रोडला आणि काही जर बिघाड झाला तर आम्हाला अर्धा किलोमीटर गाळ्यात मोटर बिटर वर
बरं, हा इथं काय अडचण आहे आता?
इथं अडचण एक 50 मीटरची अडचण आहे.
हम्म.
तिथं सिव्हिल कोर्टाच्या मेहरबान कोर्टाने जजमेंट केली. पहिला तहसीलदारांनी निकाल आपल्यासारखा दिला, ते पुढे गेले.
हम्म.
पण तहसीलदारांनी निकाल देताना प्रायव्हेट केस चालली होती आपली, निशाणी 5 खाली नव्हती. सिव्हिल कोर्टाने आदेश दिला, त्या जजमेंटमध्ये स्पष्ट म्हटले की तुम्ही तो रस्ता पूर्णपणे वापरू शकता, परंतु तहसीलदार म्हटले खुला करून देतो. टीम गेली होती, पण तहसीलदार साहेब पुन्हा रिटर्न आले आणि तहसीलदारांनी तो खुला केला नाही, त्यामुळं तो रस्ता पूर्ण पॅकच आहे.
याचा आदेश काय आहे अजून यामध्ये?
त्याला जो आहे.
याचा आदेश काय मंजूर आहे मग?
याचा आदेश ना आमचा निशाणी 5चा अर्ज खालीच केला.
खालीच केला, म्हणजे अमान्य आहे.
खालीच केला, अमान्य केला. पण अमान्य असा केलाय का सिव्हिल कोर्टाच्या आदेशाला अधीन राहून खालीच केला अर्ज.
मग सिव्हिल कोर्टाने म्हटलंय ना वापरू शकता.
म्हटले, पण तहसीलदार म्हणते का हे तुम्ही तुमच्या पातळीवर करून घ्या.
बरं.
तर हे ग्रामपंचायतचं काम आहे रस्ता खुला करणं.
त्याच्यात पाय वाटाचा काहीतरी उल्लेख आहे तर ते हो.
ते मी पाहते ना, मग आदेश सगळे पाहावं लागते कोर्टाचे म्हटलं.
हा, आमचा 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 म्हणायचा उद्देश मॅडम, तो सुद्धा पूर्वपार वापरातला पानंद रस्ता आहे. तो आम्हाला 16 फूट रस्ता ग्रामपंचायतीने तो खुला करून दिला.
रस्त्याचं काम हे ग्रामपंचायतच्या अधिकार क्षेत्रात नसतं.
नाही, महसुली आहे.
आधी तसं साहेब आदेश करतात, मग पुढची कारवाई ग्रामपंचायत करते.
हो हो.
तर तुम्ही आता जे सांगते मला त्यांच्याकडनं पण सगळी माहिती घेऊ द्या.
घ्या. हा.
जे ग्रामपंचायतचे विषय ते ग्रामपंचायतला मी सांगणारच.
चालेल, ठीक आहे.
हां.
तिसरा रस्ता आहे दसकऱ्या घाट रस्ता.
हम्म. हम्म.
त्या ठिकाणी शिवकालीन मंदिराची जी नोंदणी झालेली आहे,
किती अंतर किती आहे?
ते साधारण मॅडम तो एक 2 किलोमीटरचाच आहे, पण 100 मीटर रुंदी झालेली आहे शिवकालीन.
आणि 100 मीटर रुंदी आहे का?
16 किलोमीटर, 16 मीटर, 16 फूट रुंदीचा आहे रस्ता.
किती? हम्म.
त्याच्यावर शासकीय फंड पडलाय, तो रस्ता नोंदीला आहे.
हम्म.
त्याच्यावर दसऱ्या घाट शेड आहे आणि इतर खोली झालेली आहे, सुखसुविधा झालेली आहे त्यावरती.
हम्म.
तर त्याच्यावरची अडचण ही सिव्हिल कोर्टाचे काय त्रुटी असतील
हम्म.
कोर्टाचा उल्लेख करून आणा.
ते दुरुस्त करून घेणे.
कारण त्याच्यावरती तहसीलदार
इथं सिव्हिल कोर्टचं काय आहे?
सिव्हिल कोर्टाचं सरपंच उपसरपंचांवर गुन्हे दाखल आहे त्याच्यावरती.
हम्म, हम्म. आदेशात काय म्हटलंय?
आदेशात म्हटलंय की मानवी आयोगाचा एक प्रतिनिधी आले होते दिल्लीवरून, समोरच्यांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली तिथं गुन्हा दाखल केला होता, परंतु ते प्रतिनिधी आले, ते ॲट्रॉसिटी ॲक्ट खाली गुन्हा दाखल झाला नाही, तो फौजदारी गुन्हा दाखल झाला. पण त्यांनी मानवी आयोगाला कळवलं, तर तिकडं फक्त एक रेफरन्ससाठी पत्र पाठवलं ग्रामपंचायतनी की संबंधित रस्ता आमचा पूर्वपार वापरातला आहे, दसकऱ्या घाट रस्ता आहे आणि पूर्ण गावाला एकच दसकऱ्या घाट आहे, त्यावरती शिवकालीन मंदिर आहे, तरी तो रस्ता डेव्हलपसाठी विकासासाठी आम्हाला खुला करून मिळावा. आदेश असा झाला आहे की तो निशाणी 5चा दावा मान्य केला आहे.
हम्म.
तो रस्ता डिपार्टमेंट तहसीलदार साहेबांनी येऊन जागेवर आहे ना दिलाय, जागेवर स्पॉटवर येऊन खुला केलाय, अंशतः खुला केलाय, 50% केलाय.
आपण आदेश असेल ना,
ग्रामपंचायत उभी राहिली, परंतु तो एक फक्त
किती किलोमीटरचा आहे हा?
1.5 किलोमीटर
साधारण तो टोटल
अंदाजे?
हो
1.5 किलोमीटर आहे, पण सुरुवातीला अतिक्रमण फक्त एक 50 एक फुटाचा अतिक्रमण आहे, 50 फुटाचा.
बरं.
बाकी खुला आहे सगळा.
त्या अतिक्रमणामध्ये काय झालं मॅडम,
तुम्हाला आता इथं काय अडचण आहे या रस्त्यावर?
इथं हा ती अडचण आहे बघा, मी तुम्हाला सांगतो.
नाही बा, रस्ता नाही सांगा ना तुम्ही मला आता.
नाही नाही मॅडम, त्या रस्त्याची कलेक्टरनी आम्हाला 25 फूट रस्ता द्या बोलले, कलेक्टर आपल्या तहसीलदारांनी, त्याच्यात आम्हाला 25 फूट रस्ता द्या, आम्ही 25 फूट नको बोललो.
हम्म, हम्म, हां,
कलेक्टर साहेबांनी 16.5 फूट ते 21 फूट रस्ता द्या, कारण मोठे वाहतूक वगैरे ऊसाच्या ट्रक वगैरे निघाले पाहिजे, तर त्या ठिकाणी आम्हाला 16 फूट रस्ता मिळावा.
हां. हम्म. मग साहेबांनी काय आदेश केलाय?
साहेबांनी कमीत कमी यांना 25 फूट रस्ता द्यावा, तहसीलदार साहेबांनी आदेश केला, आदेश आहे.
असा आदेश आहे ना? हां.
जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे, 16.5 फूट ते 21 फूट रस्ता द्यावा.
बरं, आता इथं अडचण?
इथं अडचण अशी मॅडम, रस्ताच खुला नाही तर ग्रामपंचायतनं काय केलं, लगतदाराला, बोराड्यांच्या लगतदाराला संरक्षण भिंत टाकून द्यायचं लगेच पाया खोदला परवाच्या दिवशी. आमचं मत असं आहे, पहिला रस्ता खुला करा, तिथले खांबे इलेक्ट्रिसिटी 2 बोर्डाचे ते हटवणं काम आहे ग्रामपंचायत, त्या 2 खांब हटवले पाहिजे.
हम्म, हम्म.
2 खांब हटवून त्या ठिकाणी आम्हाला रुंदी 16 फुटा.